अभय धुमाळ राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यासाठी आज केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद. MAHARASHTRAत विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी महाविकास आघाडीचा MUMBAIत मेळावा. इस्रोच्या पृथ्वी निरीक्षण उपग्रह आणि एस आर ओ डेमोसॅट प्रवासी उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण. माजी प्रधानमंत्री दिवंगत अटलबिहारी वाजपेयी यांच्या सहाव्या स्मृतिदिनानिमित्त देशाची आदरांजली. आणि कोलकाता इथं प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरवर लैंगिक अत्याचार आणि हत्येचा देशभरात निषेध. इंडियन मेडिकल असोसिएशननं दिली उद्या देशव्यापी संपाची हाक. विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आज नवी दिल्ली इथं होणार आहे. यावेळी आयोग जम्मू काश्मीर आणि हरियाणातल्या विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुका घेण्याच्या दृष्टीनं केंद्रीय निवडणूक आयोगानं नुकताच या दोन राज्यांचा दौरा केला. MAHARASHTRA आणि झारखंडमध्येही विधानसभांची मुदत संपत आली असून तिथेही निवडणुका अपेक्षित आहेत. MAHARASHTRA विधानसभेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा आज MUMBAIत सुरू आहे. निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी महाविकास आघाडी तयार असून ही MAHARASHTRAचा अभि स्वाभिमान जपण्याची लढाई असल्याचं प्रतिपादन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी या मेळाव्याला संबोधित करताना केलं. शरद पवार आणि बाळासाहेब थोरात यांनी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा, आपला त्याला पाठिंबा राहील अशी ग्वाही त्यांनी दिली. या निवडणुकीत ईव्हीएम आणि त्याच्याशी संबंधित संपूर्ण प्रक्रियेवर लक्ष द्या असं कार्यकर्त्यांना आवाहन राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केलं. राज्यात जागा वाटपाची घोषणा लवकरात लवकर करावी, जेणेकरून सर्वांना कामाला लागता येईल असं मत खासदार सुप्रिया सुळे यांनी मांडलं. या वर्षाच्या शेवटी गगनयान मोहिमेतलं पहिलं मानवरहित यान प्रक्षेपित करण्याचं इस्रोचं नियोजन असल्याचं इस्रोचे अध्यक्ष सोमनाथ यांनी आज प्रसारमाध्यमांना सांगितलं. ते पुढे म्हणाले की रॉकेटचे सर्व भाग सतीश धवन अंतराळ केंद्रात पोहोचले आहेत आणि तिथं ते एकत्र करून अभियान राबवलं जाईल असंही त्यांनी सांगितलं. तसंच मानवी मोहिमेतील अंतराळवीरांच्या संरक्षणासाठी गॅमा किरणांचं प्रमाण, अतिनील किरणोत्सर्गाचं प्रमाण आणि कॉस्मिक किरणोत्सर्ग तपासण्यासाठी आधुनिक सेन्सर्स बसवण्याचं काम प्रगतीपथावर असल्याचं ते म्हणाले. तामिळनाडूतल्या कुलसेकरपट्टिनम इथं अंतराळ केंद्र उभारण्याचं काम दोन वर्षांच्या कालावधीत पूर्ण केलं जाण्याची ग्वाही त्यांनी दिली.
इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं पृथ्वी निरीक्षण उपग्रह आणि एस आर ओ डेमोसॅट प्रवासी उपग्रह आज सकाळी श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून यशस्वीरित्या प्रक्षेपित केल्याची माहिती इस्रोचे अध्यक्ष सोमनाथ यांनी दिली. एस एल व्हीचं हे तिसरं प्रक्षेपण आहे. याबरोबरच भारत सूक्ष्म, लहान आणि नॅनो उपग्रह पाठवायला सक्षम असल्याचं सिद्ध झालं आहे, असंही ते म्हणाले. पाळत ठेवणं, आपत्ती निरीक्षण, आग शोधणं, ज्वालामुखी उद्रेकाची माहिती देणं, महासागराच्या पृष्ठभागावरील वारे, मातीतील ओलावा आदी घडामोडींची आगाऊ माहिती या उपग्रहाद्वारे दिली जाईल. दोन्ही उपग्रहांना चारशे पंच्याहत्तर किलोमीटरच्या वर्तुळाकार कक्षेत सोडण्यात आलं आहे. नवीन प्रक्षेपण वाहनं डी वन आणि डी टू आणि डी थ्री विकसित केल्यामुळे अंतराळात आणखी नवीन मार्ग शोधण्यासाठी इस्रोच्या शास्त्रज्ञांचा आत्मविश्वास वाढला आहे, असंही सोमनाथ यांनी सांगितलं. हे प्रक्षेपण पाहण्यासाठी शालेय विद्यार्थी आणि अन्य नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भारत उद्यापासून सुरू होणाऱ्या तिसऱ्या व्हॉइस ऑफ ग्लोबल साऊथ शिखर संमेलनाचं यजमानपद भूषवणार आहे. शाश्वत भविष्यासाठी सक्षम ग्लोबल साऊथ अशी या संमेलनाची संकल्पना आहे. देशादेशातला परस्पर संघर्ष, अन्न आणि ऊर्जा सुरक्षा संकट, हवामान बदल यासारख्या आव्हानांवर चर्चा होणार असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलं आहे. शिखर परिषदेत ग्लोबल साऊथमधील सहभागी देशातील विकासाच्या क्षेत्रातली आव्हानं, प्राधान्यक्रम आणि उपाय यावरही चर्चा होणार आहे. यापूर्वीच्या दोन शिखर बैठकांप्रमाणेच ही तिसरी शिखर परिषद दूरस्थ स्वरूपात होणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मांडलेल्या सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास और सबका प्रयास या संकल्पनेचा विस्तार असलेला हा अभिनव उपक्रम वसुधैव कुटुंबकम या भारताच्या तत्वज्ञानावर आधारित आहे. राष्ट्रपती भवनातलं अमृत उद्यान आज सर्वसामान्यांसाठी खुलं झालं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी गेल्या बुधवारी अमृत उद्यान उन्हाळी वार्षिक दोन हजार चोवीसचं उद्घाटन केलं. येत्या पंधरा सप्टेंबरपर्यंत पर पर्यटकांसाठी हे उद्यान खुलं राहणार आहे. येत्या एकोणतीस तारखेला राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त अमृत उद्यानात नामवंत खेळाडूंना आमंत्रित करण्यात आलं आहे. याशिवाय शाळा आणि विद्यापीठातील शिक्षकांना या उद्यानाचं वैभव पाहायला मिळणार आहे. स्वदेशी तसंच परदेशी फुलांच्या विविध प्रजाती या उद्यानाचं मुख्य आकर्षण आहेत. पर्यटकांसाठी केंद्रीय सचिवालय मेट्रो स्थानकापासून मोफत बस सेवा देखील उपलब्ध असेल, तसेच प्रवेशही विनामूल्य असेल. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत.
माजी प्रधानमंत्री दिवंगत अटल बिहारी वाजपेयी यांच्या सहाव्या पुण्यतिथीनिमित्त आज देश त्यांना आदरांजली वाहत आहे. नवी दिल्लीतल्या सदैव अटल या त्यांच्या समाधीस्थळावर आज प्रार्थना सभेचं आयोजन करण्यात आलं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्यासह विविध केंद्रीय मंत्र्यांनी आज अटल बिहारी वाजपेयी यांच्या समाधीस्थळावर जाऊन त्यांना आदरांजली अर्पण केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक्स समाजमाध्यमांवर वाजपेयी यांना आदरांजली वाहिली आहे. प्रसिद्ध वैज्ञानिक डॉक्टर राम नारायण अग्रवाल यांचं काल हैदराबाद इथं निधन झालं. ते त्र्याऐंशी वर्षांचे होते. संरक्षण संशोधन आणि विकास संघटना अर्थात डीआरडीओने डॉक्टर अग्रवाल यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. पद्मश्री आणि पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित डॉक्टर अग्रवाल यांनी भारताच्या लांब पल्ल्यांच्या अग्नी क्षेपणास्त्राच्या निर्मितीमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. डॉक्टर अग्रवाल यांनी दोन दशकांहून अधिक काळ देशाच्या महत्त्वाकांक्षी अग्नी क्षेपणास्त्र कार्यक्रमाचं नेतृत्व केलं असल्याचं डीआरडीओनं समाजमाध्यमावरील संदेशात म्हटलं आहे. कोलकाता इथं प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरवर लैंगिक अत्याचार आणि हत्येचा निषेध देशभरात विविध प्रकारे नोंदवण्यात येत आहे. इंडियन मेडिकल असोसिएशन असोसिएशननं उद्या एक दिवसाचा संप पुकारला असून या काळात अत्यावश्यक सेवा मात्र सुरू राहतील असं सांगितलं आहे. या दुर्घटनेनंतर कोलकाता रुग्णालयात झालेल्या तोडफोडीचाही इंडियन मेडिकल असोसिएशननं निषेध केला आहे. या प्रकाराची दखल कोलकाता उच्च न्यायालयानं आपणहून घेतली असून हे राज्य सरकारचं अपयश असल्याची टीका केली आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज या मुद्द्यावर देशभरात पत्रकार परिषदा, मोर्चे आणि निदर्शनं आयोजित करण्यात आली आहेत. भाजपा महिला विभागाच्या वतीनं आज कोलकात्यात मूक मेणबत्ती मोर्चा काढण्यात येणार आहे. हिमाचल प्रदेशात पावसाचा जोर ओसरला असला तरीही पुराचा धोका कायम आहे. भारतीय हवामान विभागानं येत्या चोवीस तासात हिमाचल प्रदेशातल्या चंबा, कांगडा, शिमला आणि सिरमौर या चार जिल्ह्यांमध्ये पूर येण्याचा इशारा दिला आहे. राज्यातल्या लाहोल स्पिती आणि किन्नौर वगळता उर्वरित दहा जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीचा अंदाजही वर्तवण्यात आला आहे. राज्यात आत्तापर्यंत ढगफुटी, पूर आणि भूस्खलनाच्या चौऱ्याहत्तर घटना घडल्या आहेत. यात एकतीस जणांचा मृत्यू झाला असून बत्तीस जण बेपत्ता आहेत. तसंच एकशे एकोणपन्नास पशुधनही मृत्युमुखी पडलं आहे. तसंच त्र्याऐंशी घरे, सतरा दुकाने आणि तेवीस गोठ्यांचं नुकसान झालं आहे. थायलंडच्या संसदेनं पेंतोकटान शिनावात्रा या प्रधानमंत्री म्हणून निवडून आले आहेत. माजी प्रधानमंत्री स्रेथा थविसिनी यांना संविधानिक न्यायालयानं पदच्युत केल्यानंतर काल इथल्या फेऊ थाई या पक्षानं शिनावात्रा यांची प्रधानमंत्रीपदासाठी उमेदवार म्हणून घोषणा केली आहे.
भारतीय हवामान विभागानं आज पूर्व राजस्थान, छत्तीसगड, रायलसीमा आणि दक्षिण कर्नाटकात काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. तामिळनाडू, पुद्दुचेरी, कराईकल आणि गंगेच्या खोऱ्यातल्या पश्चिम बंगालमध्ये उद्यापर्यंत काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्यासाठी आज केंद्रीय निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद. MAHARASHTRAत विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी महाविकास आघाडीचा MUMBAIत मेळावा. इस्रोच्या पृथ्वी निरीक्षण उपग्रह आणि एस आर ओ डेमोसॅट प्रवासी उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण. माजी प्रधानमंत्री दिवंगत अटल बिहारी वाजपेयी यांच्या सहाव्या स्मृतिदिनानिमित्त देशाची आदरांजली. आणि कोलकाता इथं प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरवर लैंगिक अत्याचार आणि हत्येचा देशभरात निषेध. इंडियन मेडिकल असोसिएशननं दिली उद्या देशव्यापी संपाची हाक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.